मोठी राजमोही शिवारात बिबट मृत अवस्थेत आढळला. अक्कलकुवा तालुक्यातील मोठी राजमोही शिवारात बिबट्या मृत अवस्थेत आढळल्याने वनविभागाने पंचनामा करून त्याचा अग्निदाह करत विल्हेवाट लावली. अक्कलकुवा तालुक्यातील मोठी राजमोही येथील संजय सिंग रामसिंग वळवी यांच्या गुरांच्या झोपडी शेजारी असलेल्या आंब्याच्या झाडावरून झोपडीवर उडी घेतल्याने बिबट मृत झाल्याची घटना समोर आली. याबाबत वनविभागा कळविण्यात आले. घटनेचे माहिती मिळताच मेवासी वनविभागाचे उपवनसंरक्षक सुहास चव्हाण, सहाय्यक वनसंरक्षक अमोल आडे, वनपरिक्षेत्र अधिकारी ललित गवळी, प्रशिक्षणार्थी वनपरिक्षेत्र अधिकारी राजेश अंधारे, वनपाल एलेच सांगळे, सौ. के. बी. धात्रक, रंजना मोरे, भारती पाटील, ममता पाटील आदींनी भेट देऊन पाहणी केली व पंचनामा केला. मृत बिबट्याचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर हर्षवर्धन पाटील, डॉक्टर जागृत पाटील, डॉक्टर अल्ताफ सय्यद यांनी शवविच्छेदन केले व वनविभागाने या मृत बिबट्याची नियमाप्रमाणे लाकडांमध्ये पेटवून विल्हेवाट लावण्यात आली.